शाहूवाडीचा बर्की धबधबा पर्यटकांनी फुलला. धबधबा ओसंडून वाहतोय. धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची अलोट गर्दी. तीनशे फुटांवरून कोसळणारा धबधबा पर्यटकांचे आकर्षण. पर्यटकांना भुरळ घालणारा शाहूवाडीतील बर्की धबधबा. कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील बर्की धबधबा सध्या पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र बनलं आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा धबधबा पावसाळा सुरू झाल्यापासून विलोभनीय रूपात दिसतो आहे. पर्यटकांनी धबधबा गजबजून गेला आहे. कोल्हापूरपासून पंचावन्न किलोमीटरवर असलेल्या बर्कीला कळे बाजार भोगाव करंजफेन मार्गे किंवा मलकापूर पांढरेपाणी येळवण जुगाई मार्गे पोहोचता येते. धबधब्याकडे जाताना दिसणारे हिरवेगार डोंगर, खळाळणारे ओढे, रंगीबेरंगी फुलपाखरे आणि किलबिलाट करणारे पक्षी यामुळे येथील वातावरण मनमोहक होते. सुमारे तीनशे फुटांवरून कोसळणारा हा धबधबा पांढरा शुभ्र जलप्रपात पाहून पर्यटक आनंदून जातात. धबधब्याखाली वीस फूट रुंद डोह तयार झालेला असून पर्यटक त्यात डुंबण्याचा आनंद घेतात. बर्की पाझर तलावाकडून धबधब्याकडे जाण्यासाठी बोटिंगची व्यवस्था आहे, ज्यामुळे महाबळेश्वरमधील अनुभवाची अनुभूती येते. रुंद दगडी रस्ते, रेलिंग, माहिती फलक आणि पॅगोडासारख्या सुविधा उपलब्ध केल्याने पर्यटकांना अधिक सोयीस्कर झालेलं आहे. इथल्या धबधब्यांचे मनमोहक रूप पाहण्यासाठी कोल्हापूर, SANGLI, बेळगावसह विविध भागातून हजारो पर्यटक इथे येत असतात. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.